प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्रांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम पॅन्थर राजेश गवळी. सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गाववाड्यांमध्ये, नाका नाक्यावर एकाच गोष्टीची चर्चा होताना दिसत आहे, मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाची. या आंदोलनाच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे लाखो समर्थक मुंबईमध्ये आलेले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये त्यांनी तळ ठोकलेला आहे. जोपर्यंत माझ्या समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी आंदोलन मागे घेणार नाही, मुंबई सोडणार नाही, अशी नेहमीची भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनामुळे मला मात्र भूतकाळात झालेल्या एका ऐतिहासिक आंदोलनाची आठवण आली, नामांतर लढ्याची. मराठवाडा विद्यापीठाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे ह्या मागणीसाठी सुमारे 16 वर्ष संवैधानिक मार्गानं करण्यात आलेलं जगातलं एकमेव आंदोलन नामांतर आंदोलन. नामांतराचा तो सत्याग्रह सुमारे 16 वर्ष सुरू होता. मित्रांनो, मला या ठिकाणी आपण क्षमा करावी, कारण मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन आणि नामांतर आंदोलन याची तुलना कुठेही होऊ शकत नाही. नामांतराचं आंदोलन आणि जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण आंदोलन यांची तुलना कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पातळीवरती होऊ शकत नाही. मी ह्या ठिकाणी तुलना करत नाही. मी फक्त म्हटलं की मला नामांतर लढ्याची आठवण आली. ती का आली मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुलना याच्यासाठी करत नाही कारण नामांतराची लढाई ही स्वतःचे स्वार्थ साधण्यासाठी नव्हती. हे आपल्या सगळ्या सोयऱ्यांचं भलं करून घेण्यासाठी ती नामांतराची लढाई नव्हती. नामांतराची लढाई मला स्वतःला काहीतरी पदरात पाडून घ्यावं यासाठी ती लढाई नव्हती. नामांतराची लढाई स्वतःच्या लेकरा बाळाच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी लढण्यात आलेली नव्हती. नामांतराची लढाई ही स्वसन्मानाची लढाई होती, स्वसन्मानाची लढाई होती, स्वाभिमानाची लढाई होती. नामांतराची लढाई ही अस्मितेची लढाई होती. होय, मराठवाडा विद्यापीठाला आमच्या बापाच्या बापाचं नाव, या भारतीय संविधान निर्मात्याचं नाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी लढलेली ती लढाई होती. त्या लढाईमध्ये आमच्या अनेक तरुणांचे बळी गेले, भीमयोद्ध्यांचे बळी गेले, आमच्या रक्ताची रक्त पंचमी खेळण्यात आली, आमच्या घरादारांची राख करण्यात आली, पण आम्ही माग हटलो नाही. 16 वर्ष आम्ही सातत्यानं लढत राहिलो. उलट मराठा आरक्षण आंदोलन हे नामांतराच्या आंदोलनामध्ये कुठंही कोणत्याही लेवलला नामांतर आंदोलनाशी मराठा आंदोलनाची तुलना करता येणार नाही. मित्रांनो, मराठा आंदोलन आम्हीही माणसं आहोत, आम्हीही भारताचे नागरिक आहोत आणि आम्ही सुद्धा आर्थिक बाबतीत दुर्बल आहोत, गरीब आहोत, मागास आहोत. आम्हालाही आमचे न्याय अधिकार मिळाले पाहिजे यासाठी करण्यात आलेलं आंदोलन आहे. स्वतःचे अस्तित्व इतरांच्या तुलनेमध्ये दाखवण्यासाठी हे मराठा आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि म्हणून मराठा आंदोलन आणि नामांतर आंदोलन या दोघांची तुलना कुठेही होणार नाही. एक आंदोलन जे अस्मितेकरता होतं, एक आंदोलन जे अस्तित्व टिकविण्यासाठी आहे आणि म्हणून या दोघांची तुलना करता येणार नाही. परंतु आठवण येण्याचं कारण म्हणजे नामांतर आंदोलनाची आठवण याच्यासाठी आली की मित्रांनो, आम्हाला 16 वर्ष, एक नव्हे, दोन नव्हे, चार नव्हे, सुमारे 16 वर्ष आम्हाला संघर्ष करायला लावला. इथल्या सरकारनं, इथल्या व्यवस्थेनं आम्हाला संघर्ष करायला लावला. आयत वैत आम्हाला नामांतर मिळालेलं नाही, त्यासाठी आम्हाला कुर्बानी द्यावी लागली, रक्ताचं पाणी वाहायला लावलं, तेव्हा कुठं आम्हाला नामांतर मिळालं. आज मला भीती वाटते आमच्या मराठा आंदोलनाच्या संदर्भात. हे मराठा आंदोलन जरांगे पाटलांनी केलं, हे का नवं असं काही आंदोलन नाही. याच्या आधीपासून आम्हाला आरक्षण मिळावं, आम्हालाही मागासवर्गीय म्हणजे ओबीसीच्या यादीमध्ये आम्हाला घ्यावं किंवा आम्हाला आरक्षण देण्यात यावं यासाठी संघर्ष होत राहिलेला आहे. मग ते अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून असेल किंवा जे काही आता अलीकडच्या काळामध्ये 52 का 53 मोर्चे निघाले होते त्या मोर्चाच्या माध्यमातून असेल आणि आता जरांगे पाटलांच्या माध्यमातून. जरांगे पाटील मध्यंतरी जाहीरपणे घोषणा करून मुंबईमध्ये आले, मुंबईच्या वेशीवर आले की आरक्षण घेतल्याशिवाय मी माघारी फिरणार नाही. ते आले मुंबईच्या वेशीवरती, त्यांना वाशीला नवी मुंबईमध्ये वाशी ह्या ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं आणि त्या ठिकाणी मध्यरात्री महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांनी त्यांना काय वचन दिलं, शब्द दिला आणि नंतर त्यांना सरबत वगैरे देऊन त्यांचं ते म्हणजे आंदोलन त्यांना मागे घ्यायला लावलं. गुलाल उधळला गेला. नंतर 15 दिवसानं जरांगे पाटलांच्या लक्षात आलं आपली फसवणूक झालेली आहे. आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील इराला पेटले, जिद्दीला पेटले. मित्रांनो, अशी फसवणूक नामांतर लढ्याच्या वेळेला आंबेडकरी जनतेची करण्यात आली होती. वारंवार आश्वासन आंबेडकरी जनतेला देण्यात आली होती. गेली 16 वर्ष त्यांना झुलवत ठेवलं, भुलवत ठेवलं, त्यांना संघर्ष करायला लावला. म्हणून मला एक भीती वाटते की आमच्या जरांगे पाटलांच्या संदर्भात, आमच्या मराठा बांधवांच्या संदर्भात देखील असं न हो. त्यांना झुलवत ठेवू नका, त्यांना भुलवत ठेवू नका, त्यांची फसवणूक करू नका. मराठा बांधव हा आक्रमक आहे, तितका तो सहनशील सुद्धा आहे. त्याच्या सहनशीलतेची परीक्षा बघू नका. बौद्धांना फसवलं, आंबेडकरवाद्यांना फसवलं, मराठा बांधवांना फसवू नका. आणि म्हणून इतिहासामधून बोध जरांगे पाटलांनी घेतला. त्यांना माहीत होतं की नामांतराच्या लढ्यामध्ये जसं आंबेडकरी जनतेला झुलवण्यात आलं, तसं ह्या ठिकाणी माझ्या मराठा बांधवांना झुलवण्याचा प्रकार दिसतोय. आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा लढण्याचा एल्गार जाहीर केला आणि आता ते मुंबईच्या मर्म ठिकाणी येऊन बसलेत, आझाद मैदानामध्ये. लाखो मराठा बांधव त्यांच्यासोबत आलेले आहे. त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी दैनावस्था आहे. सरकार एकीकडं महाकुंभासाठी करोडो रुपये देते, हजारो करोडो देते, इकडं मात्र आमचे मराठा बांधव उपासमारीमध्ये आंदोलन करत आहे. त्यांच्याकडे लक्ष द्यायला आमच्या सरकारला वेळ नाहीये.
आताही जरांगे पाटलांना काहीतरी पोकळं आश्वासन देतील, लॉलीपॉप दाखवण्यात येईल आणि जरांगे पाटलांनी जर काही अटी आणि शर्तींवर सुद्धा हे आंदोलन मागे घेतलं तर अशाच पद्धतीने आंदोलन चालू राहील की काय, त्यांना आणखीन असं झुलवत ठेवतील की काय, ही भीती आम्हाला वाटते. आणि म्हणून मी ते नामांतराच्या लढ्याची आणि या मराठा बांधवांच्या आंदोलनाची एक तुलना केलेली आहे. कारण मराठा आंदोलन आरक्षण मिळवून आज करण्यात आलेलं नाही आहे, गेले ते अनेक वर्षांपासून ते आंदोलन करण्यात येते. अनेकांनी आपला प्राण, आपलं बलिदान दिलेले आहे मराठा बांधवांनी आरक्षण मिळावं म्हणून. मित्रांनो, आम्हा बौद्धांची, आम्हा आंबेडकरवाद्यांची नेहमी एक भूमिका राहिलेली आहे. मानवतावादी दृष्टिकोनातून आम्ही आमची भूमिका नेहमी घेत आलेलो आहे. या देशातल्या, या राज्यातल्या कोणत्याही व्यक्तीवर, अंतिम घटकातल्या माणसावर देखील कोणत्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये, त्याला न्याय मिळाला पाहिजे. परंतु त्याला न्याय देताना दुसऱ्यावरती अन्याय होता कामा नये याची देखील काळजी आपण जबाबदार सत्तेनं घेतली पाहिजे. ही भूमिका आम्ही नेहमी मांडत आलेलो आहे. आमच्या मराठा समूहाला त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे. मराठा समूह काल राज्यकर्ता होता, वतनदार होता, परंतु आज परिस्थिती नाही तशी. आज ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, गरीब आहेत, हे वास्तव आहे आणि ते वास्तव आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. भले आम्ही आमच्या ताटातलं इतरांना द्यायला तयार राहतो, आम्ही आमचं देतो, परंतु दुसऱ्यांच्या ताटातलं कोणी काढून घेता कामा नये, ही सुद्धा भूमिका आमची राहिलेली आहे. आणि म्हणून आमच्या मराठा बांधवाला सरकारने योग्य तो निर्णय लवकरात लवकर द्यावा. जर त्यांना निर्णय घ्यायला काही अडीअडचणी येत असतील तर निश्चितपणे त्यांनी समाजातल्या विचारवंतांना, जसे सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर आहे, विद्वान आहे, कायदे पंडित आहे, अशांना मार्गदर्शनासाठी बोलवावं, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि यातून योग्य तो मार्ग काढावा. मराठा समाजाला जास्त झुलवत ठेवू नका, त्यांना भुलवत ठेवू नका. त्यांचे अधिकार जे काय आहे त्यांचे अधिकार त्यांना द्या. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.